हे 350 रुपयाला 2 पीस आहे, 850 रुपयाला. हा बघा, हा 3 पीस सूट आहे, 850 रुपयाला आहे. 850 रुपयाला आहे ना 3 पीस सूट आहे. चांगला भरलेला आहे, नेकवरती आपण बघू शकतो पूर्ण काम केलेलं आहे बघा, पूर्ण भरलेला आपण 850 रुपयाला आहे. हा बघा, हा एक आहे, हा कलर पण छान आहे राखाडी.
सिल्क कपड़े
अच्छा, हा 500 रुपयाला, हा रिओन कॉटन मध्ये
ये दुपट्टे वाला कितने का?
नेकवर. हे 750 वाले आहेत ना.
750 वाले 8।
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना ठाणे वेस्टला आलोय आणि ठाणे वेस्टला आहे ना 2 मिनिटावरतीच आहे ना चालत आहे ना नागरिकचं शोरूम आहे. त्याच्या समोरच आहे ना एक छोटासा गाळा आहे, तिकडे आपल्याला आहे ना स्वस्तात आणि मस्त आहे ना 2 पीस सेट आणि 3 पीस सेट बघायला मिळणार आहे. 2 पीस सेटची प्राइसिंग स्टार्टिंग होते 350 रुपयाला. रोज चालू असतं सकाळी 10 ते सॉरी 10ला नाही, सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत त्याची वेळ आहे. तर चला मग आता सुरुवात करूया. तर हे बघा, हा तो गाळा आहे, हे बघा छोटंसंच आहे आणि बाजूला आहे ना हे ना रंगोली आहे, रंगोली साडीचं दुकान आहे. रंगोली साडीच्या दुकानाच्या बरोबर आहे ना बाजूलाच आहे. आणि इकडे आपण बघू शकतो, हे बघा, हे समोरच आहे ना नागरिक आहे. हा बघा, हा नागरिकचं एक दुकान आहे साड्यांचं आणि बरोबर त्याच्या समोरच आहे ना बघा हा छोटासा गाळा आहे. आता 2 पीस आपण बघतोय बघा, हे 350 रुपयाला 2 पीस आहे. कोणता आहे कपडा?
रेयन कॉटन कपड़ा आएगा, प्रिंट वगैरह नहीं जाएगा, कलर नहीं जाएगा।
अच्छा, प्रिंट नाही जाणार आणि कलर नाही जाणार, रेयॉन मध्ये हा कपडा आहे. 350 रुपयाला हा 2 पीस आहे, सुंदर कलर आहे. आणि हा 3 पीस सूट आहे ना,
हाँ, 3 पीस 850।
हा कितीला आहे? 850 रुपयाला. हा बघा, हा 3 पीस सूट आहे, 850 रुपयाला आहे. हा पण 350 रुपयाला आहे.
एकदम कमी रेट है।
हे बघा 2 पीस सेट. आतमध्ये चल ना, आतमध्ये मला दाखवा ना एक. हे बघा, हा पण चांगला आहे. हा कितीला आहे पर्पल कलरचा? हा कितीला आहे?
850 850
850 रुपयाला आहे ना 3 पीस सूट आहे. चांगला भरलेला आहे, नेकवरती आपण बघू शकतो पूर्ण काम केलेलं आहे बघा, पूर्ण भरलेला पीस आहे हा. बघा, आतमध्ये जाऊया. हा बघा, हा पण 3 पीस सूट आहे, 850 रुपयाला.
850 का
छान आहे. दुपट्टा केवढा मोठा आहे? दुपट्टा दाखवशील मग?
दुपट्टे वाला आएगा।
मोठा आहे ना. मला पहिले ना 850 वाले दाखव. हा बघा, दुपट्टा पण चांगला भरलेला आहे, पूर्ण 2.5 मीटर आहे ना हा. छान, आपण एक पॅटर्न मस्त आहे, आपण भरलेला पीस आहे पूर्ण.
350 होना। कितने कितने का?
850.
350 से स्टार्ट है सर जी, नायरा पैटर्न 350 से स्टार्ट है।
हा सिल्क मध्ये आहे ना आणि विथ लाइनिंग आहे का आतमध्ये?
सिल्क कपड़े में
आपण 850 रुपयाला आहे. नेकवरती बघा असं काम केलेलं आहे. हा व्हाईट वाला पण पीस छान आहे.
ये ला दो।
ये मत दिखाओ.
हे बघा, हे कलर आहेत ना 850 मध्ये.
पूरा भरा हुआ आएगा.
सुंदर आहे रे, पूर्ण भरलेला पीस आहे. हा त्याचा दुपट्टा आणि पॅन्ट. कपडा छान आहे हा, सिल्क कपडा आहे ना हा, कपडा मस्त आहे.
कपड़ा अच्छा आएगा, सिल्क कपड़े में आएगा,
आणि दुपट्टा बघा, हेवी आहे दुपट्टा पण. ह्याच्यामध्ये कलर आहे ना, या सिल्कमध्ये कलर आहे, राणी कलरमध्ये बघा. हा एक कलर आहे. आता मी तुम्हाला एक एक कलर दाखवतो बघा. हा पण एक कलर आहे, हा बघा, हा एक आहे. हा कलर पण छान आहे, राखाडी मस्त आहे.
सिल्क कपड़े में।
सिल्कमध्ये आहे ना हे सगळे. हा बघा, हा पण छान आहे, मेहंदी कलर आहे हा, सुंदर कलर आहे, मेहंदी कलर आहे. हा सेम पीस आहे राणी कलरमध्ये. तुझ्याकडे कुर्ती नाही आहे ना?
कुर्ती ना,
लॉंग कुर्ती, शॉर्ट कुर्ती. यामध्ये कलर पॅटर्न आहेत का? हा पण छान आहे फुलांचा,
इसमें भी कलर है, डिजाइन मिलेगा अलग अलग
सुंदर आहे. यामध्ये दाखव मला कलर पॅटर्न आणि डिझाईन.
कलर आएगा। ये एक डिजाइन है,
म्हणजे डबल शेड मध्ये आहे काय? हा पूर्ण पिंक मध्ये आहे ना?
एक ये डिजाइन में आएगा। हाँ, इसमें 350 वाले
हा 350 वाला दाखव बरं काढून.
ये डबल कलर आएगा, 350 में आएगा।
350 वाले 2 पीस आहेत ना?
कलर 350।
पॅन्ट कुर्ती आहे ना?
कपड़ा अच्छा आएगा, प्रिंट वगैरह नहीं जाएगा।
अच्छा,
बरस भी मार के धो लो, कोई दिक्कत नहीं, प्रिंट नहीं जाता है।
बघा सुंदर आहे.
पैंट भी आएगा, आएगा डिजाइन।
अरे दादा,
हाँ, सब डिजाइन मिलेगा आपको, अलग अलग डिजाइन है, कलर।
ये 350 में
हाँ, 3
हे बघा, हे 350 वाले आहेत ना हे?
नीचे ये
वो नहीं है, एक इधर है, इधर है, इधर, तीनों लाइन 350 का।
ये वाला खोलना, ये वाला, ये वाला
सबका भाई प्रिंट वगैरह भी नहीं जाएगा सब।
अच्छा, प्रिंट आणि काय कलर नाही जाणार.
नहीं, पूरा बारिश भी गया मैं कपड़ा।
हा
कपड़ा अच्छा आता है, बरस भी मार के धो लो, कोई दिक्कत नहीं,
छान आहे.
कपड़ा अच्छा आता है। रेयॉन कॉटन कपड़ा आएगा।
याला नॉट पण दिलेली आहे.
ये पैक कर दो.
अच्छा, छान आहे. ह्याच्याकडे आहे ना घ्यायला आहे ना सॉलिड गर्दी असते. आता मी यायच्या पहिलेच आहे ना 5-6 बायका घेऊन गेला तिकडे, कारण की 350 रुपयाला 2 पीस सेट. साईज कशी आहेत?
साइज एम से लेके XL, double XL,
अच्छा, डबल एक्सेल पर्यंत.
double XL है।
मेरे ऐसी है ना,
हाँ,
हे व्हाईट मध्ये मला दाखव ना, व्हाईट मध्ये.
वाइट में दिखा, वाइट में वाइट ही कलर आएगा।
अच्छा, व्हाईट मध्ये व्हाईटच कलर आहे काय?
हाँ, किसी किसी में कलर नहीं आता, एक ही कलर में आता है।
अच्छा, हे इकडे लावलेले कितीला आहेत?
ये 650 का आएगा। फैंसी में इसमें भी मिलेगा 650 में।
अच्छा, हे 750 आहे 3 पीस सेट.
हाँ
आणि हा 2 पीस आहे ना? हा
फिर दुपट्टा नहीं है ना.
हाँ, 2 पीस है, आते ही नहीं।
हा कोणता आहे? कॉटन आहे.
रेयॉन कॉटन कपड़े में आएगा, रेयॉन कॉटन कपड़े में मिक्स कपड़ा है।
अच्छा, हा 2 पीस कितीला?
लखनवी, हाँ, वो 500 का है।
350 रुपयाला. हे 500 रुपयाला आहे काय? अच्छा, हा 500 रुपयाला. हा रिओन कॉटनमध्ये आहे.
ये दुपट्टे वाला कितने का है?
नेकवरती आपण बघू शकतोय बघा,
गारंटी के साथ पूरा मार्केट में नहीं मिलेगा।
हाँ, ऑनलाइन हो जाएगा.
हा पण छान आहे.
950, 1000 रुपये मिलेगा ये सब।
इसका ऑनलाइन हो जाएगा ना?
एक मिनिट दादा.
हाँ
हा पिवळा पण मस्त आहे. याच्यामध्ये मला दाखव ना अजून पॅटर्न कलर.
इसमें 650 वाले में ना,
हा हा 650 मध्ये मला दाखव ना अजून कलर पॅटर्न दाखव ना. अरे वा छान आहे. आपण थांबा दादा.
हाँ,
650 का आएगा, 650।
650 ना?
पूरा ड्रेस आएगा।
हा 2 पीस आहे का 3 पीस आहे? पूर्ण आहे.
हाँ, पूरा ड्रेस आ जाएगा।
आसिफ भाई ना, ठीक है, मैं बराबर।
हाँ,
छान आहे. आणि हा दुपट्टा आहे ना?
दुपट्टा आएगा।
काय कायला लाइनिंग दिलेलं आहे ना आतमध्ये, काय कायला लाइनिंग नाही ना? इनर इनर
नहीं, हाँ, अस्तर आएगा ना अंदर।
अस्तर अस्तर आहे ना, अस्तर असतं ना.
हाँ, अस्तर आते हैं
आपण कलर छान आहे. यात किती कलर आहे? फक्त पॅकेट दाखव ना मला. हा कलर छान आहे. पॅन्डीला पण आहे बघा असं मस्त एम्ब्रॉयडरी केलेलं आहे.
ना, बहुत सारे डिजाइन आएगा, अलग अलग डिजाइन में आएगा।
हे बघा
वो इसमें का ये कलर आएगा,
आपण एक हे 650 वाले आहेत ना?
750 वाले ये सब कलर आएगा।
आपण कलर छान आहे.
येलो में आएगा,
हा पिवळा कलर पण छान आहे.
कलर भी आएगा,
हा
ग्रे कलर में आएगा।
हा ग्रे कलर छान कलर आहे. 650चे आहेत ना?
हाँ,
हे 2 पीस 3 पीस आहेत ना? हे 3 पीस.
3 पीस, 3 पीस
तुझ्याकडे दोन प्राइस आहे ना 3 पीस मध्ये, 650, 850.
850
आणि हा 2 पीस पण आहे बघा. यामध्ये किती पॅटर्न कलर आहेत?
है ना। किसी में कलर, इसमें कलर नहीं आएगा।
अच्छा, ह्याच्यात कलर नाही आहे काय? हे यामध्ये कलर नाही आहे. हा पिवळा पण छान आहे. यामध्ये कलर विलर काय?
है ना, कलर है,
यामध्ये दाखव ना मला. सुंदर आहे. ते 500 रुपयाला आहेत ना 2 पीस सेट?
कलर आएगा। 850 मैडम, 850, 850, 850, कोई सा भी लो, 850 का है
हां, ब्लॅक ग्रीन छान आहे. हा ग्रीन ओपन करून दाखव ना मला.
ये। 650 में आ जाएगा। इसमें बहुत सारे डिजाइन है, निकाला है मैडम इधर नीचे से। 650 में आ जाएगा, 650 रुपये। अलग अलग डिजाइन मिलेगा, कलर मिलेगा।
हा बघा 500 रुपयाला आहे. 500 ना? हा 500.
पैंट आएगा लखनऊ का,
पूर्ण भरलेलं आहे. हा नेकचं काम पूर्ण भरलेलं आहे. हे बघा ही पॅन्ट. यामध्ये साईज काय आहे?
यह XL XXL.
दोनच साईज आहे, XL XXL. छान आहे. नेकवरती पूर्ण काम केलेलं आहे ना लखनवी वर्कमध्ये ना.
हाँ, लखनवी वर्क में आता है, पूरा धागे का कढ़ाई किया रहेगा। हाँ, जाड़ा कपड़ा आएगा इसका।
कपडा पण जड आहे. हा जाडा कपडा आहे एकदम छान आहे. 500 रुपयाला 2 पीस सेट. कलर तर मी तुम्हाला दाखवले बघा, कलर चार्ट एवढा आहे.
अरे वा, हा पण मस्त आहे.
650 का, 750।
650.
पैंट आएगा इसमें, पैंट में भी वर्क आएगा, दुपट्टा आएगा।
पॅन्ट आहे ना आणि हा दुपट्टा आहे ना. प्रत्येक पॅन्टवरती काम केलेलं आहे, है ना, नीचे वर्क केलेलं आहे, प्रत्येक पॅन्टवरती काम केलेलं आहे.
हाँ, नीचे वर्क आएगा। हाँ।
सिल्क में ना? हा चंदेरी कॉटन आहे का?
हाँ, चंदेरी कॉटन है।
हा
हाँ, चंदेरी अस्तर रहता है, डबल कपड़ा रहता है, पैंट में भी डबल कपड़ा रहेगा, टॉप में भी डबल कपड़ा रहेगा।
अस्तर आहे का याला? हा, हे बघा, हे अस्तर आहे याला, प्रत्येकाला डबल कपडा आहे. हे बघा, हा अस्तर आहे आणि याला पण अस्तर आहे ना?
अस्तर है, हाँ।
हा, याला पण अस्तर आहे, डबल कपडा आहे. म्हणजे हेवी क्वालिटी आहे, चांगली क्वालिटीमध्ये, म्हणजे कमी प्राईसमध्ये चांगली क्वालिटी देतोयस.
कपड़ा अच्छा है।
छान आहे हा कलर, छान आहे पिवळा कलर. ह्याच्यामध्ये असे दुसरा आहे का?
हाँ, ये सब अलग अलग डिजाइन में है सब.
अच्छा, डिझाईन आहेत का वेगवेगळे? कलर एक एकच आहे ना तुझ्याकडे?
हाँ, एक किसी किसी में कलर आएगा, किसी में नहीं आता है कलर.
हा, आणि मी काय बोलतोय, जर का असं असेल तर रिप्लेसमेंट करून देतोस का?
हाँ, चेंज करके मिलेगा, अगर पसंद नहीं आया तो चेंज करके मिलेगा, कलर पसंद नहीं आया, कुछ प्रॉब्लम हुआ तो चेंज करके मिल जाएगा, चेंज करके मिलेगा.
अच्छा, चेंज करून देशील ना तू? जर कलर उडाला समज, कलर गेला, प्रिंट गेली, वॉश केल्यानंतर तर चेंज करून देतोस?
हाँ, चेंज करके मिलेगा, चेंज करके मिल जाएगा.
हा, छान.
डबल कपड़ा रहेगा, डबल कपड़ा आएगा, डबल कपड़ा आता है.
यामध्ये येत ना हे?
टॉप में भी डबल कपड़ा आएगा, पैंट में भी डबल.
हे बघा, यामध्ये येते. हा पण पॅटर्न छान आहे. हा पॅटर्न दाखव ना मला एक.
रेयॉन कॉटन कपड़ा रहेगा, 3 पीस.
अच्छा, रेयॉन कॉटन आहे ना? हा 3 पीस. चांगली डिझाईन आहे हा.
कपड़ा भी अच्छा, इसका भी प्रिंट वगैरह नहीं जाएगा.
अच्छा, प्रिंट बिंट नाही जाणार ना याचे पण?
नहीं नहीं, रेयॉन कॉटन कपड़ा आता है,
चांगला ही पॅन्ट आहे आणि हा दुपट्टा आहे.
दुपट्टा आएगा.
दाखव. हा कितीचा पीस आहे?
650 रुपये, 650.
650 रुपये ना? 650 रुपयाला आहे. चल, रोज चालू असतं ना तुझं दुकान?
रोज चालू रहेगा 9 बजे तक.
सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. ठीक आहे, चालेल. बघा, सुंदर कलेक्शन आहे. आता आपण तुम्हाला इथे बघा क्वांटिटी पण दाखवतो. इथं क्वांटिटी बघा, इथं खूप आहे यांच्याकडे. कलर पॅटर्न, कलर पॅटर्न भरपूर आहे. एवढे कलर पॅटर्न आहे यांच्याकडे. फक्त कुर्ती नाही आहे, कुर्ती लॉंग कुर्ती असं नाही आहे है ना?
नहीं, कुर्ते में नहीं रहता. ये पैंट और टॉप में 300 रुपये का.
हे 300 रुपयाला आहे.
हाँ, 2 पीस में
दाखव बरं हे. अच्छा, म्हणजे तुझ्याकडे प्राइस स्टार्टिंग 300 रुपये, 300, 350, 650, 850. अच्छा, हा 300ला आहे काय?
300 रुपये.
छान आहे 300 रुपयाला. यामध्ये पण साईज आहे ना?
हाँ, साइज में जो है इसमें ला के दे देना विशाल भाई.
यात एक कलर आहेत ना पॅट है ना, हे कलर पॅटर्न आहे.
हाँ, ये सब कलर है, डिजाइन है.
हे 300 वाले आहेत ना सगळे?
हाँ.
छान, मस्त. चल thank you. हां, ते बघा, यात आपण सगळा असा डिस्प्ले बघितलेला आहे. छान छान पॅटर्न आहे याच्याकडे. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.